नमस्कार, मी Renuka. आज आषाढी एकादशी निमित्त उपवासाची थाळी तयार केली आहे. त्यामध्ये मी केलं आहे मखाण्याची खीर, भगरीचा भात, आमटी आणि पनीर टिक्का आणि हिरवी चटणी. शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाण्याची आमटी करायची आपल्याला आणि भातामध्ये पण लागतील. आधी शेंगदाणे भाजून घ्यायचे. पनीर टिक्का करायला थोडं अर्धा वाटी साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. याची पावडर करायची आपल्याला, त्याच्यामुळे हलकंसं भाजून घ्यायचं. आता मखाण्याची खीर करण्यासाठी थोडंसं तूप घेऊन आधी मखाना हलकंसं भाजून घ्यायचं आहे. कढई तापलेली आहे म्हणून गॅस बंद करून घेते. आता थोडे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये परतून घेऊ. आधी भगरचा भात करून घेऊ आपण. त्यासाठी इथे मी एक चमचा तूप घेतला आहे, आणखी एक चमचा घालते, दोन चमचा तूप घ्यायचा आहे. यामध्ये घालायचं जिरं, एक चमचा जिरं, एक लवंग, थोडंसं किसलेलं आलं, दोन हिरव्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता, एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला. यामध्ये थोडीशी काळी मिर काळी मिरीची पावडर करून घेतली, अर्धा चमचा काळी मिरी पावडर.
बटाटे छान परतून घ्यायचे आणि यामध्ये आता घालायचे अर्धा वाटी शेंगदाणे. थोडे जाडसरच ठेवायचे शेंगदाणे. आणि आता इथे घालायचं आपल्याला मीठ, चवीनुसार हे सेंधा मीठ घातलं आहे मी, उपवासाला चालणारं. आणि एक वाटी भगर धुवून घेतलं ते घालायचं. यामध्ये एक चमचा ताजा दही घालायचा आणि छान दोन मिनिट वरई छान अशी परतून घ्यायची. कुठे वरई म्हणतात भगरला, आम्ही भगरच म्हणतो. भगर असं छान दोन मिनिट व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आणि ज्या वाटीने भगर घेतलं होतं त्या वाटीने दोन वाटी इथे पाणी घालायचं आणि गॅस बंद करून झाकून ठेवून द्यायचं. भात शिजत आहे तोपर्यंत आपण आमटीची तयारी करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आणि त्यामध्येच हे चार पाच चमचा दही घालायचं आहे. दही घालून अगदी बारीक पेस्ट तयार करायची आहे. इथेच थोडंसं आलं, मिरचीचा एक छोटासा तुकडा आणि थोडंसं जिरं. आता हे वाटून घ्यायचं. भगरचा मसाले भात छान व्यवस्थित शिजलेला आहे. पटकनच शिजतो हा भात, आणखी पाच मिनिटात व्यवस्थित शिजून जातो. इथे तुम्हाला चालत असेल तर कोथिंबीर घालायची, नाहीतर नाही घालायची. गॅस बंद करायचा. भात व्यवस्थित शिजलेला आहे. आमटी फोडणी लावायची, त्यासाठी मी इथे थोडंसं तूप घेते.
फोडणीत थोडं जिरं घालायचं, दोन हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग आणि दही आणि शेंगदाण्याचं मिश्रण हे इथे घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे पाणी घालायचं. आपल्याला किती घट्ट पाहिजे तशी ठेवायची आमटी. इथे आणखी थोडं पाणी घालते आणि छान अशी उकळू द्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे मस्त. जेवढी शिजेल तेवढी आमटी चविष्ट लागेल. आता तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर थोडी कोथिंबीर इथे घालायची आणि छान शिजू द्यायची. आमटी छान शिजलेली आहे. आता इथे घालायची आपण चिमूटभर साखर. साखरेने छान चव येते, आंबट गोड मस्त लागते आमटी. आता गॅस बंद करायचा. आता पनीर टिक्का करायला आपण अर्धा वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. मग अशी भाजून घेतलं होतं थोडं, आणि एक वाटी भगर घ्यायचं आहे. याची आता पावडर करून घ्यायची आपल्याला. पनीर टिक्का करायला गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता थोडंसं किंचित अर्धा चमचा तूप घालते. तूप गरम झालं आहे, तिथे थोडंसं जिरं घालायचं. यामध्ये बारीक चिरलेली एक हिरवी मिरची, थोडंसं कढीपत्ता, किंचित किसलेलं आलं, थोडी चिली फ्लेक्स आणि यामध्ये एक वाटी पाणी घालायचं. चवीनुसार मीठ. आता हे पाणी उकळू द्यायचं थोडं. पाणी उकळलेलं आहे. आता यामध्ये साबुदाणा आणि भगरचं पीठ घालायचं आणि पीठ छान असं शिजवून घ्यायचं. थंड झालं की छान मळून घ्यायचं. यावर झाकण झाकून याला एक दोन मिनिट झाकून ठेवायचं आणि एक वाफ येऊ द्यायची. झाकण झाकून झाकून थोडीशी वाफ येऊ दिली पिठाला. ते पीठ शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि छान मळून घ्यायचं. पीठ मळता मळताना इथे थोडंसं एक उकडलेला आलू किसून घेतला आहे, ते घालते मी. अशा पद्धतीने छान पीठ असं हे मळून घ्यायचं.
नैवेद्य करायचं आहे का?
पीठ मळून झालेलं आहे छान. आता आपण इथे थोडंसं तूप घ्यायचं साईडला आणि हाताला असं तूप लावायचं थोडं आणि याचे छोटे छोटे बॉल करायचे आणि हाताला तूप लावून थोडंसं असं अशी पारी तयार करायची. आणि यामध्ये चीज आणि पनीर मी मिक्स केलं आहे ते इथे घालायचं आणि पारी पुन्हा बंद करून घ्यायची.
असं गोल फिरवायचं आणि छान मग असं हलकंसं प्रेस करायचं. अशा पद्धतीने पूर्ण ही पनीर टिक्की आपल्याला करून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं. गॅसचा फ्लेम मीडियमच आहे. आता यामध्ये पनीर टक्की टिक्की तळून घ्यायची.
रसगुल्ले करायला.
एका साईडने छान शिजलेले आहेत, आता हे पलटवून घ्यायचे. अशा प्रकारे छान असे सोनेरी होतपर्यंत तळून घ्यायचे आहेत. छान तळले गेलेले आहे पनीर टिक्की. आता यांना काढून घ्यायचं. आता हिरवी चटणीसाठी आपण इथे कोथिंबीर घ्यायची, थोडासा पुदिना, हिरव्या मिरच्या तीन चार तेलात थोड्या फ्राय करून घेतल्या आणि थोडंसं खोबरं, शेंगदाणे, जिरं, आलं हे सगळं एकत्र करून पाणी घालून पेस्ट करून घ्यायची. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, चिमूटभर साखर, थोडंसं लिंबाचा रस, थोडं पाणी घालून बारीक खीर करायची. पातेल्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा तूप घेतला आहे मी आणि मखाण्याची पावडर इथे घालायची. चांगली मिक्स करून घ्यायची. तुपामध्ये थोडं दोन मिनिट परतून घ्यायचं. यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे, हे आधीच शेकलेले होते. आता यामध्ये घालायचं पाव लिटर दूध.
अर्धी वाटी साखर घालायची. साखर घातल्यावर छान उकडू द्यायचं. साखर विरघळली पाहिजे व्यवस्थित आणि छान उकडी येऊ द्यायची. खीर छान व्यवस्थित उकळलेली आहे. आता यामध्ये आपण घालायचं आहे थोडंसं मिल्क पावडर, एक चमचा मिल्क पावडर घालायचा आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये घालायचं आहे केसर घातलेलं दूध, थोडंसं किसलेलं खोबरं आणि वेलची पावडर. ही झाली आपली मखाण्याची खीर तयार. आणि यावर मी आता हे थोडेसे मखाणे ठेवले होते अख्खे, ते थोडे घालून घ्यायचे. छान मस्त. आता गॅस बंद करायचा. अशा पद्धतीने उपवासाची थाळी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.